nashikच्या सातपूर विभागीय कार्यालयातील पाणीपट्टी विभागातील सहाय्यक प्रभारी अधीक्षक सुदेश चंद्रकांत वझरे यांचा सेवापूर्ती सोहळा सातपूर विभागीय कार्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सुदेश चंद्रकांत वझरे यांनी विविध खात्यात काम केले आहे. त्यामध्ये उद्यान, जकात, घरपट्टी, पाणीपट्टी अशा खात्यात काम केले आहे. तसेच त्यांचे सामाजिक कार्यात देखील मोठा वाटा असून त्यांना त्याची आवड देखील आहे. त्याच माध्यमातून त्यांनी अंबड लिंक रोड येथील श्री सिद्धिविनायक अपंग शाळा या ठिकाणी आपल्या सेवापूर्ती सोहळ्याप्रसंगी या शाळेच्या विद्यार्थ्यांना पंचवीस हजार रुपयांचे शालेय उपयोगी वस्तू देऊन व तसेच शाळेला अकरा हजार रुपये देणगी रुपये दिले आहे. या सोहळ्यासाठी उपायुक्त श्रीकांत पवार, अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील, सातपूर विभागीय अधिकारी अंबादास गरकड तसेच सातपूर मनपा कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी तसेच सर्व क्षेत्रातील शेकडो नागरिक उपस्थित होते.
माझा जेव्हा कार्यक्रम करायचा असं मी संजू भाऊंना सांगितलं की मला त्र्यंबक रोडकडे करायचं आहे असं असं, तर संजू भाऊंनी सांगितलं का असं करण्यापेक्षा अशी अशी एक संस्था आहे, मी तुम्हाला नेऊन दाखवतो.
हाताची घडी सगळ्यांची.
मग त्यांनी मला इथे आणलं, बघितलं. बघितल्यानंतर मला एकदम हे झालं बाबा खरंच गरज कुठे आहे, कशाची आहे, त्यांना काय पाहिजे काय नाही. मग त्या याच्यातून मी मग तो निर्णय घेतला. मी तुम्हाला खरं सांगतो सर, तुम्हालाही खरं सांगतो का मी माझ्या लाईफमध्ये कुठे सर्व्हिस केलं नाही. सर्वप्रथम मी सर्व मित्रपरिवाराचे, साहेबांचे सर्वांचे आभार मानतो. त्यांनी मला सेवापूर्ती कार्यक्रमाला छान याच्यात केलं. पूर्ण मी जेवढे वर्ष घालवले ते मित्रांबरोबर घालवले. काही माझ्याकडनं अनावधानाने काही तोंड आलं असेल तर मला क्षमा करावी. एवढं बोलून मी.
समारंभानिमित्त आमच्या nashik महानगरपालिकेचे पाणीपट्टी विभागाचे प्रभारी सहाय्यक अधीक्षक, आमचे मित्र, आमचे बांधभाऊ अशा अनेक उपाधींनी नटलेले वझरे साहेब आणि त्यांच्या या सेवापूर्ती सत्कारानिमित्त इथे जमलेले त्यांचे पूर्ण परिवार, आमचे सर्व सहकारी अधिकारी कर्मचारी आणि या शाळेचे सर्व ट्रस्टी सूर्यवंशी सर आणि उपस्थित सर्व समुदाय. सर्वप्रथम मी तर असं म्हणेल की आपण ट्रस्टी धामणे सर, सूर्यवंशी सर, त्यांचा पूर्ण परिवार आणि या ठिकाणी जो स्टाफ तिथं काम करतो त्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या वाजवा. कारण साधी पायाला ठेच लागली तर किती दुःख होतं आपल्याला, त्याच्यापेक्षा हे फार मोठं दुःख आहे हे आपण आपल्याला बघायला मिळालं. आणि असाच एक योगायोग असा आला का आम्हाला लॉकडाऊनच्या टप्प्यात त्यावेळेस आणि नंतर एकदा असं मिळकतींचं सर्वेक्षण करण्यासाठी आमची नेमणूक झाली. सोनवणे साहेब आणि आम्ही आलो होतो. तर त्यावेळेस आल्यावर बघितलं की हे काय चाललंय बा, काय काय प्रकार आहे, किती दुःख आहे. हे बघितल्यावर एक मनाला खूप असं वेदना झाल्या, आपण काय करू शकतो किंवा काय करता येईल आपल्याला काही. तर असंच मनात ठेवून मग आम्ही सरांशी चर्चा केली, काही पाहिजे किंवा काय. तर आमच्या मुलीचा वाढदिवस करत होता इथंच पहिल्या त्यावेळेस अशी भावना झाली, पण योगायोगाने ते करता नाही आलं. ते दुःख आहे असं. आता तीस मला वाटतं काहीतरी त्यावेळेस दीपावलीचा पिरियड असतो तीस तीस तारीखला, तीस ऑक्टोबरला, तर त्यावेळेस ते करता नाही आलं. पण तेव्हा बोललो होतो असं की मुलीचा वाढदिवस पहिल्यांदा करता असं सुरुवात तेव्हा मला मनापासून वाटली असं. परंतु आता येणारा काळ आहे तो. आणि मी त्या दिवशी बोललो की आम्हाला महिंद्राच्या वेअर हाऊस त्यांच्या ट्रस्टीचे काही फंड्स असतात, सी आर फंड असेल हां, तर तो आपण याला मिळून घेऊ.
जसे राहतात तसे कामात मला त्यांची साथ भेटली आणि त्यांनी कसं एकदम लहान मुलासारखं मला गुंजारलं, त्यांनी कधी रागवले पण कामाची पद्धत शिकवली. घरपट्टी विभागामध्ये आल्यानंतर मला जेवढं काम शिकवलं ते फक्त वझरे साहेबांनी. Thank you.
मला यांच्याबद्दल वझरे साहेबांबरोबर एवढं बोलायचं आहे, तर ते म्हणजे मोठे भाऊ माझे. त्या हिशोबाने सगळ्यात पहिले आम्ही एवढे वर्ष काम केलं, आमच्यामध्ये भांडण बी झाले, तरी पण आम्ही ते दोनच दिवसात सगळं विसरून परत आमच्या कामाला लागलो.
संसार केला जातो.
आणि बस एवढंच बोलून मी माझे दोन शब्द.
आज वझरे साहेबांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम. ॲक्च्युअल सेवानिवृत्ती हा एक प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणारा एक गोड क्षण की जो प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सहजासहजी येत नाही. खूप त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. आयुष्याची जी काही साचलेली पुण्याई पूर्ण जो काही संचय असतो तो या एका दिवसासाठी माणसाने ठेवलेला असा असतो असं मला असं वाटतं. कारण की आपण लहानपणापासून काहीतरी स्वप्न डोळ्यामध्ये ठेवतो आणि ती स्वप्नपूर्ती केल्यानंतर आपल्या जेव्हा लक्षात येतं की यार या क्षेत्रामध्ये आल्यानंतर आपल्याला आपलं जे काही आयुष्य आहे या क्षेत्रामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि मग आपण ती आपली कारकीर्द चालू करतो आणि ती कारकीर्द ही आपलं आयुष्य ठरवणारी असते. तुमची जशी कारकीर्द असेल तसं तुमचं आयुष्य असतं. आणि मला वाटतं की या बाबतीमध्ये वझरे साहेबांचं लक म्हणा, नशीब म्हणा, हे खूप चांगलं असावं की ज्या अर्थी त्यांनी यांनी सांगितलं, बाकीचे तर काय बोलले नाही, जस्ट एवढंच बोलले की कधी कधी भांडणं करायचे आणि आम्ही ते चढून जायचो, त्याच्या व्यतिरिक्त काय बोललेच नाही. पण ॲक्च्युअल तसं नसतं. सदोतीस वर्ष सर्व्हिस करणं आणि तेही हसत खेळत, आणि त्यांच्याकडं पाहून असं वाटतं की तो माणूस अजूनही रिटायरमेंट झालेला नाही आहे किंवा रिटायरमेंटला आलेला नाही आहे, हे खूप मोठं एक साध्य किंवा मग ज्यांना आपण म्हणू शकतो की आपल्या सर्वांचं एक ड्रीम असायला पाहिजे, ते सगळं ते त्यांनी साध्य केले. याबद्दल प्रथमतः त्यांचं मी अभिनंदन करतो. कारण की आफ्टर रिटायरमेंटसुद्धा तुम्हाला जगता आलं पाहिजे आणि ते असं असलं पाहिजे की बाबा तुम्हाला ते चार गोळ्या खाऊन तुम्ही त्या बेडवर जाऊन झोपणार असाल तर आफ्टर रिटायरमेंटचा उपयोगच नाही आहे. तर हे गोष्ट त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने साध्य केली, याबद्दल त्यांचं प्रथमतः अभिनंदन. दुसरी गोष्ट, ॲक्च्युअल मी इथं आल्यानंतर माझे दोन अडीच महिने इलेक्शनमध्येच गेले आणि तोपर्यंत इथला स्टाफची ओळख होता होता आता हा पुढचा काळ निघून गेला. वझरे साहेबांचा माझा जास्त कॉन्टॅक्ट आला नाही, फक्त कधीमध्ये ते फाईल घेऊन आले तरच तेवढा विषय असायचा. पण एक आहे की मी त्यांना कधी कमी जास्त बोलायचो, कमी जास्त म्हणजे कधी असं भांडणं किंवा तुमच्यासारखे नाही झाले कधी, पण एक चेष्टेचा भाग असायचा आणि तो त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने माझ्यासोबत शेअर केला. कारण की काय असतं ना, एकमेकासोबत काम करताना तुम्ही जर कंटिन्युअसली ती सिरियसनेस जर घेऊन त्या सर्व्हिसमध्ये राहिले तर मग तुम्ही आयुष्य जगणार काय? कारण की सगळ्यात महत्त्वाचा जो काही आयुष्याचा पार्ट असतो ते आपल्या सर्व्हिसमध्येच निघून जातो. आणि मग ते जर तुम्हाला हसत खेळत जगता आलं नाही, हसत खेळत काम करता आलं नाही, तर मग तो राहिलेला जो पिरियड आहे तो घरी गेल्यानंतर साहेबांचा कसा तो मला माहीत नाही, परंतु तो जर चांगला नसेल तर मग राहिलंच काय आयुष्यामध्ये, अशी गोष्ट आहे. त्यामुळं त्यांच्या बाबतीत मला असं जाणवलं की यार एखाद्या माणसाची आपण चेष्टा मस्करी, ॲक्च्युअल ते माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे आहेत, वडीलधारे आहेत, तरीही मी त्या माणसाची चेष्टा मस्करी केल्यानंतर त्यांना कधी असं वाटलं नाही की यार मी यांच्यासोबत काही वेगळं बोलतो किंवा एकदम असं घरातल्या माणसासारखं बोलल्यासारखं मला कधी वाटलं. हीच जी काही तुमची गोष्ट आहे ही तुम्ही इथून पुढेही कंटिन्यू करा. तुमचा जो काही रिटायरमेंटचा काळ असेल, साहेबांनी सांगितलं की तुम्ही तो पूर्णपणे समाजकार्यात घाला, पण माझं असं मत आहे साहेब तुम्ही समाजकार्यात तर वेळ द्या, परंतु त्यापेक्षा जास्त वेळ तुमच्या घराला द्या, कुटुंबाला द्या. त्याचं कारण असं की आपण आपल्या आयुष्यामधला खूप महत्त्वाचा वेळ जो आपल्या मुलांना द्यायचा असतो, मुलींना द्यायचा असतो, आपल्या पत्नीला द्यायचा असतो, तो बराचसा काळ आपण आपल्या मनपामध्ये किंवा मग हे जे काय आपण करिअर निवडलं होतं या करिअरमध्ये आपल्याला आपल्या सेवेला जास्त द्यावा लागतो. महत्त्वाचा वेळ असतो. कधी रात्री तुम्हाला काम करावं लागतं, कधी तुम्हाला दिवसभर काम करावं लागतं, कधी तुम्हाला सकाळी जेवण मिळणार नाही, कधी दुपारी मिळणार नाही, परंतु तो जो काही वेळ असतो तो मात्र इथून पुढं मात्र तुमचा तुमच्या घरी हक्काने देत चला. मॅडम यांना जेव्हा सकाळी जेव्हा ते उठतील त्याच्यानंतर त्यांना काय हवं नको हे नक्की बघा. कारण की काय होतं, जोपर्यंत आपण सर्व्हिसमध्ये आहे त्यांना जायचं लवकर म्हणून त्यांची काळजीने आपण डबा करून देणं असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतो. एकदा रिटायरमेंट झाल्यानंतर मात्र माणसामध्ये बदल होतो.
आणि तो माणसाच्या त्याच्यामध्ये तो आळस शिरणं असेल किंवा मग समोर काही न दिसणं यामुळं एक प्रकारचा एक टाइम टेबल बिघडून जाणं असेल, परंतु हे होऊ देऊ नका. तुमचा दोन तासाचा वेळ तुम्ही समाजकार्यामध्ये द्या, मात्र बाकीचा पूर्ण वेळ तुम्हाला तुमच्या घरच्यांसाठी कसा व्यतीत करता येईल आणि तो चांगला कसा जगता येईल याचा नक्की विचार करा. तुमच्या आयुष्यामध्ये हा जसा काळ गेला तसाच इथून पुढचा काळही सुखसमृद्धीचा, भरभराटीचा अगदी छान जावा अशाच मी शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.